Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सासरे कुठे आहेत?
नाही, दोन मुलं आहेत.
सासू सासरे कुठे आहेत?
शेतात आहेत.
होय, मग शेतात गेलेत का ते? हम्म. रडू नका, आम्ही आहेत तुमच्या पाठीमागं, काही विषय नाही त्याचा. काय माहित नसतंय ना असं.
आपल्याला काय ते बोलता पण येत नाही आणि असं.
वाढवायचं म्हणजे काय, त्याला ती काय कमी बोलला का? त्याला का सोडायचं सांगा ना तुम्ही?
आम्ही आहो ना.
का सोडायचं? आम्ही आहेत तुमच्या पाठीमागं.
तुम्हाला दोघी support.
एक बहिणीच्या नात्यानं हा, आम्ही सपोर्ट आहे. कधी आमचा नंबर घ्या, कधीही काय वाटलं तर फोन करा, बिनधास्तपणे आम्ही येऊ तुमच्याकडे, बरं का?
आम्हाला बहिणी समजा.
त्यांना कधीही कुणाच्याही मार्फत आता इथून पुढे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन लिहून घेऊ त्याच्याकडून आणखी, की इथून पुढे जर बाकीचा कुठल्या माझ्या नवऱ्याला, माझ्या मिस्टरांना जर काय त्रास झाला किंवा बाकीच्या काय गोष्टी झाल्या तर त्याला फक्त तो जबाबदार राहशील म्हणून हे सगळं लिहून घ्यायचं त्याच्याकडून. काळजी करू नका, मनाला लावून घेऊ नका, रडू नका, बरं का? खसून जाऊ नका. खशाचं कशाला, कितीतरी लोकांना आपण एक जिजामाता आहोत, नारी शक्ती आहोत, त्याच्यामुळं रणरागिणी आहोत आपण. अजिबात भ्यायचं नाही.
पण लय गरीब आहे.
भ्यायचं नाही अजिबात. आम्ही पाठीशी आहेत खंबीरपणे. रात अर्ध्या रात्रीला आम्हाला फोन करा तुम्ही. खंबीरपणे पाठीशी आहेत आम्ही तुमच्या. गपचूप बसा.
एक तर इथं आम्हाला शेती नाही.
करूनच खातेत हा.
देवाचं ते पूजा करून खातो आणि ग्रामपंचायतला होते यादी.
बरोबर.
नाही.
ग्रामपंचायतला
होते हो.
कामाला होते.
गप बसा, रडू नका, रडू नका.
रडू नका. आणि त्या डॉक्टरनं तुम्हाला कुठं बघितलं होतं त्यांच्या तिथं का?
बघितलं नाही, काय नाही. डायरेक्ट त्यांना ते डायरेक्ट बोलला फोनवर. त्याला लाज वाटली नाही, त्याला आई बहीण आहेत का अशा?
ते पण आलता का इकडं कधी आला होता का?
नाही नाही, ते पण नाही, नाही, आम्ही पण तिकडे कधी नाही गेलो.
होय, मग कसं काय मिस्टरांनी सांगितलं?
काय म्हणता पुढं काय?
पुढे सर मला धोका आहे.
द्या की तुम्ही.
कशाचा?
दिसावं तिथं.
ते म्हणजे असं त्रास करणार पुढे चालू.
होय.
बदली करून जायचं.
हा हा हा. म्हणजे तुमच्या हातातला फोन घेऊन ते काय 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 केलं सांगा ना. तुमच्या हातातला समक्ष, तुमच्या हातातला फोन घेऊन तुमचं कुठलं पद आहे तिथं? MPW. आणि तुमच्या बरोबर दुसरं कोण होतं? डॉक्टर आणि तुम्ही. डॉक्टर आणि तुम्ही होतात. मग डॉक्टर तुम्ही असताना तुम्ही तुमच्या बायकोला फोन लावत असताना तुम्ही काय म्हणजे काय बोलले तेव्हा हातात न घेऊन फोन?
कॅन्टीनचं म्हणजे क्वार्टर चांगलं आहे.
हा.
काय रे, तिथे तर काय करते, इथे माझ्या शेतात काम आहे.
हा.
काय तुला लागलं तर पैसे देतो.
हा.
शेतात मागं पुढं बघ माझ्या आणि शेताची मालकीण करतो तुला, तिला बोल असं. ते रेकॉर्डिंगचं बटन मी चालू केलं होतं, त्याने बंद केलं पुन्हा.
हम्म, हम्म. बरोबर.
सांगतो, 2 मिनिटांनी करतो लगेच.
मग तुमचं तुम्हाला तुमच्या जीवाला धोका आहे असं तुमचं म्हणणं आहे का?
त्यांनी मला मिटवून घेतलंय हा, पोलीस ठाण्यात. पण मला काय विश्वास नाही त्याच्यावर, मला पुढे चालू असं खरंच करणार ना काय काय तर पुढं कोणाला तर माणसं पुढं करून काय तर करणार.
बरं बरं, ठीक आहे, चालतं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.